ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 7वा. ध्यान मंदिरात. एक धनाढ्य भगिनी एक दिवस एका सुताराला बरोबर घेऊन सकाळी 11च्या सुमारास केंद्रात आल्या. माझं काम चालू होतं. मला म्हणाल्या, स्वामीजींच्या या आसनावर मला छत्री आणि चौरी करायची आहे. मी सुतार घेऊन आली आहे, त्याला त्याची मापं घ्यायची आहेत. त्या भगिनी बऱ्याच वेळा केंद्रात येत, श्रवणाला येत. यापूर्वी त्यांनी देणगी रूपानं काही वस्तू मंडळाला, स्वामीजींना दिल्या होत्या. स्वामीजींनी त्या स्वीकारल्या होत्या, त्यामुळे त्या माझ्या चांगल्या परिचयाच्या होत्या. परंतु आज त्या ज्या उद्देशानं आल्या होत्या तो उद्देश स्वामीजींना मानवण्यासारखा नव्हता याची मला कल्पना होती. तरी मी परस्पर त्यांना नकार देणं योग्य नव्हतं, म्हणून मी जरा नम्र स्वरात हळूच म्हटलं, आपली कल्पना चांगली आहे, पण स्वामीजींना विचारलं पाहिजे, कारण कदाचित त्यांना हे मान्य होणार नाही. इथं ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आहे, त्यासाठी तुम्हाला काही करायचं तर करता येईल, पण स्वामींच्या आसनावर काही नको. त्यांना ते बहुधा मान्य होणार नाही. त्यातून मी स्वामीजींना विचारून सांगते. आता 11 वाजून गेलेत, स्वामीजी जरा पडले असतील. पहाटेपासून आतापर्यंत सारखं काम चालू असतं. आता 12 नंतर भेटतील. तुम्ही आधी फोन केला असता तर बरं झालं असतं. त्या भगिनी थोड्या नाराज झाल्या, पण सुताराकडून मापं घेऊन त्या गेल्या. नंतर फोन करेन म्हणाल्या. दुपारी भोजनाच्या वेळी स्वामीजींना मी त्या भगिनींबद्दल सांगितलं आणि मी जे त्यांना उत्तर दिलं तेही सांगितलं आणि विचारलं, माझं सांगणं बरोबर झालं का? स्वामीजी एकदम म्हणाले, अगदी बरोबर. लोकांचा एक भाव असतो म्हणून ते असं काही करू इच्छितात, पण स्वामी सावध आहेत. छत्रचामर करायची तर ती ज्ञानेश्वर महाराजांसाठी, स्वामी स्वरूपानंदांसाठी, माधवनाथांसाठी जे आसन आहे तेवढं ठीक आहे. त्यांचा फोन आला तर त्यांना तसं सांगा. माझ्याकडे फोन आला तर मी सांगेन. स्वामी माधवनाथांसारखे संत प्रत्येक बाबतीत किती जागरूक असतात हे पाहण्याजोगं असतं.
शिष्यांनी भावनेच्या भरात काही करायचं ठरवलं तरी सद्गुरू तसं होऊ देत नाहीत. ते आपल्या पूर्वसुरींचं, सद्गुरूंचं, संप्रदायाचं महात्म्य कसं रक्षण केलं जाईल ते जागरूकपणे पाहतात. आपलं स्वतःचं महात्म्य वाढावं असा कधी प्रयत्न करीत नाहीत. स्वामी माधवनाथ तर नेहमी सांगत, व्यक्तीपेक्षा कार्य महत्त्वाचं. व्यक्ती आज ना उद्या काळाच्या उदरात गडप होणार. संत, अवतारी पुरुष यांना देखील देह सोडून जावं लागतं, पण त्यांचं कार्य, त्यांचे ग्रंथ, उपदेश हे पुढे शेकडो हजारो वर्ष लोकांना मार्गदर्शन करीत राहतात. काही साधिकांनी विवाह न करता नोकरी करून स्वावलंबी होऊन जीवनभर परमार्थ मार्ग स्वीकारायचा असं ठरवल्यानंतर स्वामीजींनी त्यांना सुचवलं की त्यांनी दरमहा काही पैसे घरी खर्चासाठी देऊन बाकीचे स्वतःच्या नावे मुदत ठेवीत गुंतवावे. पुढे काही वर्षांनी त्याच्या व्याजावर चरितार्थ चालेल असं झालं की नोकरी सोडून साधना आणि स्वामी कार्य यामध्ये आपलं संपूर्ण जीवन घालवावं. प्रथम या कल्पनेला काही पालकांचा विरोध झाला, परंतु जेव्हा पालकांच्या लक्षात आलं की या योजनेमुळे त्या साधिकेचं अंतिम कल्याणच होणार आहे, तेव्हा विरोध मावळला. तोपर्यंत स्वामीजींना बराच मानसिक त्रास झाला, पण त्यांचा हेतू चांगला, संपूर्ण निस्वार्थी असल्यामुळं ते आपल्या भूमिकेशी पक्के राहिले होते. आपल्या कल्पनेची कार्यवाही व्यवस्थित होत आहे हे निश्चित झाल्यावर स्वामीजींनी ठरवलं की आता आपण यातून बाजूला व्हायचं. तत्पूर्वी ते सर्व कागदपत्र माझ्याकडे देऊन स्वामीजी मला म्हणाले, तुम्ही हे सर्व कसं लिहून ठेवता त्याप्रमाणे लिहून उद्या मला द्या. मी संपूर्ण एक दिवस खर्च करून त्याचा एक तक्ता तयार करून स्वामीजींना दिला. नंतर म्हटलं, मी हे सर्व केलं, परंतु हे करत असताना माझ्या मनात आलं, मला अशा कामाची आवड नाही, व्यवहार सांभाळायचा म्हणून मी हे करते. तसं काल तुम्ही सांगितलं म्हणून हे काम मी केलं, पण याऐवजी मी एखादं प्रवचन लिहून काढलं असतं तर ते मला जास्त आवडलं असतं, असा विचार माझ्या मनात आला. हा विचार बरोबर आहे का? स्वामीजी म्हणाले, नाही, सद्गुरूंनी सांगितलेलं काम आहे ना, मग ते महत्त्वाचं. ते करण्यात वेळ व्यर्थ गेला असं वाटता कामा नये. त्या कामाला अग्रहक्क देऊन मग इतर कामं करायची. एक नवीन धडा मिळाला. क्षणाक्षणाला सद्गुरू शिकवत असतात, शिष्यानं ते ग्रहण केलं पाहिजे.
स्वामीजी म्हणतात, व्यवहारात तुमच्या मोठ्या चुका फारशा होत नाहीत. व्यवहार सगळ्या तऱ्हेनं ठीक आहे. प्रकृतीत जो काही थोडा दोष आहे तो रक्तातून आलाय. प्रेमानं भगवंताची पूजा करायला पाहिजे, यात भगवंत आहे असा भाव निर्माण करायला पाहिजे. तो मुळात नाही. शिक्षणाचा तो परिणाम आहे. दगडात कसला देव असं वाटतं आणि खरा देव कळतच नाही, त्यामुळे अडचण येते. म्हणून भाव निर्माण करायला लागेल. मी जसा अक्षरशः धाय मोकलून रडत असे, हंबरडा फोडत असे, तसं कळवळून रडायला पाहिजे. देवाजवळ प्रार्थना केली पाहिजे की मला तो भाव दे, भक्ती दे. महर्षी नारदांच्या स्तवनावर एकदा भगवंत खुश झाले. म्हणाले, तुम्ही भगवंताचं फार चांगलं स्तवन करता, काय वाटेल ते मागा. नारद म्हणाले, तुमच्या ठिकाणी अखंड भाव राहील एवढंच द्या, दुसरं काही नको. हा स्तव करता आला पाहिजे. नारदांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. ज्यानं तुम्ही संतुष्ट व्हाल असं स्तवन मला मोठ्या भावानं करता यावं, या जगन्मोहिनी मायेमध्ये मी कदापिही अडकणार नाही असं वरदान मला द्या. या दोन्ही गोष्टी एकावर एक अवलंबून आहेत. कोणीही साधू संत हेच मागतात देवाजवळ, माझा भाव दिवसेंदिवस वर्धिष्णू होऊ दे. या विश्वमोहिनी मायेतून पैसा, मान मरातबाच्या खोट्या कल्पना, डामडौल याचा माझ्या मनाला स्पर्श देखील नको. मला या सर्वांच्या पलीकडे जाऊ दे. पैशाचा काहीतरी उपयोग आहे, मानाचा तर काहीच उपयोग नाही. उलट मान अहंकार वाढवायला कारणीभूत होतो. म्हणून संत मान मरातबाला अतिशय जपत असत. मोठमोठ्या संतांना देखील हे सुटत नाही. आपण तर साधक आहोत. मानाचं आकर्षण सर्वांना असतं. लोकांनी आपली स्तुतीस्तोत्र गावीत, ती आपण आपल्या कानानं ऐकावीत असं वाटतं. पण लोकांनी स्तुती केली तरी आपण त्यात सापडणार नाही अशी मनाची तयारी असावी. चार लोक स्तुती करतील तर काही निंदा करतील, हे समजून राहावं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.